Parbhani Lok Sabha मतदारसंघाची काल चार जून रोजी मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव हे मोठ्या फरकानं निवडून आले आहेत, तर महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हे पराभूत झाले आहेत. या उमेदवारांना विधानसभा निहाय किती मतं पडली याबाबतचा आढावा आपण आज घेणार आहोत. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे संजय जाधव यांना एक लाख पाचशे मतं मिळाली, तर महायुतीचे महादेव जानकर यांना सत्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं मिळाली. या विधानसभा क्षेत्रामध्ये संजय जाधव यांना बारा हजार चारशे पासष्ट मतांची आघाडी मिळालेली आहे. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना एक लाख आठ हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली, तर महादेव जानकर यांना पासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आहेत. या विधानसभा क्षेत्रामध्ये संजय जाधव यांना बेचाळीस हजार चारशे मतांची आघाडी आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना एक लाख एक हजार एकशे सतरा मतं मिळाली, तर महादेव जानकर यांना एक लाख सात हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली आहेत. या मतदारसंघ क्षेत्रामध्ये महादेव जानकर यांना सहा हजार सातशे बारा मतांची आघाडी आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना एक लाख अकरा हजार नऊशे सहा मतं पडलीत, तर महादेव जानकर यांना ब्याऐंशी हजार सातशे पस्तीस मतं पडलीत. या विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव हे एकोणतीस हजार एकशे एकाहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे संजय जाधव यांना पंच्याऐंशी हजार साठ मतं पडलीत, तर महायुतीचे महादेव जानकर यांना एकोणसाठ हजार सातशे सोळा मतं पडली आहेत. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना पंचवीस हजार तीनशे चौवेचाळीस मतांची आघाडी आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना एकोणनव्वद हजार नऊशे चौदा मतं पडलीत, तर महादेव जानकर यांना एकोणसाठ हजार सहाशे छप्पन्न मतं पडलीत. या विधानसभा मतदारसंघातून संजय जाधव यांना तीस हजार दोनशे अठ्ठावन्न मतांची आघाडी आहे. पोस्टल मतांमध्ये संजय जाधव यांना चार हजार चारशे बहात्तर मतं पडलीत, तर महादेव जानकर यांना तीन हजार पाचशे अठरा मतं पडलीत. पोस्टल मतामध्ये देखील संजय जाधव यांना नऊशे चोपन्न मतांची आघाडी आहे. तर संजय जाधव यांना एकूण सहा लक्ष एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं पडलीत, तर महादेव जानकर यांना चार लक्ष सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मतं पडली आहेत. एकूण एक लक्ष चौतीस हजार एकसष्ट मतांची आघाडी संजय जाधव यांना या लोकसभा मतदारसंघातून मिळाली आहे. आता पाहूया काही अन्य उमेदवारांना विधानसभा निहाय मिळालेलं मताधिक्य.
बसपाचे आलमगीर खान यांना जिंतूर विधानसभा मतदारसंघातून सोळाशे एक्क्याण्णव मतं पडलीत. परभणी विधानसभा एक हजार सातशे एक्क्याऐंशी, गंगाखेड विधानसभा दोन हजार दोनशे पंचावन्न, पाथरी विधानसभा एक हजार पाचशे शहात्तर, परतूर विधानसभा एक हजार पाचशे पंच्याण्णव, घनसावंगी विधानसभा दोन हजार चौऱ्याहत्तर, पोस्टल नव्वद मते असे एकूण अकरा हजार बासष्ट मते आलमगीर खान यांना मिळाली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख यांना जिंतूर विधानसभेतून चौदा हजार आठशे सदुसष्ट, परभणी विधानसभेतून पंधरा हजार एकोणसाठ, गंगाखेड विधानसभेतून एकोणीस हजार त्रेसष्ट, पाथरी विधानसभेतून अठरा हजार चारशे नव्याण्णव, परतूर विधानसभेतून चौदा हजार नऊशे बावीस, घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून बारा हजार नऊशे चौऱ्याऐंशी आणि पोस्टल पाचशे सत्याहत्तर असे एकूण पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मतं मिळाली आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राजन क्षीरसागर यांना जिंतूर विधानसभेतून एक हजार दोनशे सदुसष्ट, परभणी विधानसभेतून सातशे सत्तावन्न, गंगाखेड विधानसभेतून एक हजार एकशे सत्तावन्न, पाथरी विधानसभेत एक हजार तीनशे पंच्याण्णव, परतूर विधानसभेतून एक हजार एकशे बत्तीस, घनसावंगी विधानसभेतून नऊशे एकोणावीस तर पोस्टल चोवीस असे एकूण सहा हजार सहाशे एकोणपन्नास मतं त्यांना मिळाली आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोर ढगे यांना जिंतूर विधानसभेतून सहाशे त्रेपन्न, परभणी विधानसभेतून एक हजार तीनशे त्र्याण्णव, गंगाखेड विधानसभेतून नऊशे पंच्याण्णव, पाथरी विधानसभेतून एक हजार दोनशे पंचावन्न, परतूर विधानसभेतून पाचशे सत्याऐंशी, घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून पाचशे सहासष्ट, पोस्टल चौतीस असे एकूण पाच हजार चारशे त्र्याऐंशी मतं त्यांना पडली आहेत. अपक्ष उमेदवार असलेल्या समीर दुधगावकर यांना जिंतूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार दोनशे एकावन्न, परभणी विधानसभा मतदारसंघातून एक हजार तीनशे एकोणतीस, गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून दोन हजार दोनशे एकोणचाळीस, पाथरी विधानसभा मतदारसंघातून एक हजार नऊशे नव्वद, परतूर विधानसभा मतदारसंघातून एक हजार चारशे एकोणचाळीस, घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून एक हजार सातशे तीन, पोस्टल एकशे पाच असे एकूण अकरा हजार छप्पन्न मतं त्यांना मिळाली आहेत. दुसरे अपक्ष उमेदवार सुभाष जावळे यांना जिंतूर विधानसभा मतदारसंघातून पाचशे एकवीस, परभणी विधानसभा मतदारसंघातून पाचशे त्र्याऐंशी, गंगाखेड विधानसभेतून सहाशे सहा, पाथरी विधानसभेतून सहाशे तेहतीस, परतूर विधानसभेतून चारशे नव्वद, घनसावंगी विधानसभेतून पाचशे शहाण्णव, पोस्टल पाच अशी एकूण तीन हजार चारशे चौतीस मतं त्यांना मिळाली आहेत. या मतदारसंघामध्ये एकूण वैध मते जिंतूर विधानसभा मतदारसंघात दोन लाख बत्तीस हजार चारशे सोळा, परभणी विधानसभा दोन लाख नऊ हजार तीनशे सोळा, गंगाखेड दोन लाख सत्तावन्न हजार अठरा, पाथरी दोन लाख त्रेचाळीस हजार बहात्तर, परतूर एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे एकोणावीस, घनसावंगी एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे त्रेपन्न, पोस्टल नऊ हजार अठ्ठ्याण्णव असे एकूण तेरा लाख सत्तावीस हजार सातशे एक्क्याण्णव मतं वैध ठरलेली आहेत.
तर या निवडणुकीमध्ये नोटाला जिंतूर पाचशे पंचावन्न, परभणी सातशे नऊ, गंगाखेड पाचशे अठ्ठ्याण्णव, पाथरी पाचशे चौवेचाळीस, परतूर तीनशे त्रेसष्ट, घनसावंगी पाचशे सदतीस, पोस्टल एकोणऐंशी असे एकूण तीन हजार तीनशे पंच्याऐंशी मतं नोटाला पडली आहेत.